आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground Pimpri Chinchwad.
Karnataka विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने एकतर्फी व मोठा विजय मिळवल्याने महाराष्ट्रात जागोजागी महाविकास आघाडीतर्फे हा विजयोत्सव साजरा करण्यात आला. शिरूरमध्येही काँग्रेससह शिवसेना व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत व फटाके वाजवत विजयाच्या घोषणा देत जल्लोष केला. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वैभव यादव, फैजल पठाण, ॲडव्होकेट किरण आंबेकर, अशोक भुजबळ, अझीम सय्यद, अमजद पठाण, अब्दुल सय्यद, अनिल गायकवाड, कल्पना पुंडे, शिवसेनेचे संजय देशमुख, राजेंद्र शिंदे, अनिल पवार, योगेश ओव्हाळ, राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, हफीज बागवान, रफिक शेख असे तिन्ही पक्षांचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मल्लिकार्जुन खड़गे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरद पवार जिंदाबाद, अजित पवार जिंदाबाद,
उद्धवजी ठाकरे, उद्धवजी ठाकरे, महाविकास आघाडीचा. आज या ठिकाणं शिरूर शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसनं जो कर्नाटकामध्ये ऐतिहासिक विजय प्राप्त केलेला आहे, त्या विजयाच्या निमित्तानं सर्वजण एकत्र येऊन आपला या ठिकाणी जल्लोष साजरा करतायत. खरं पाहायला गेलं तर एकशे तेहतीस अशा प्रकारची आमदार निवडून येण्याची एक ऐतिहासिक घटना कर्नाटकमध्ये घडलेली आहे. आणि या घटनेच्या निमित्तानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा जो निकाल आहे हा निकाल स्पष्ट हे करतोय की भारतीय जनता पक्षाला संपूर्ण हिंदुस्थानमधील जनता ही पूर्णतः कंटाळलेली आहे. त्याचे कारणं विविध आहेत. एक तर धर्मा धर्माधर्मामध्ये अंतर पाडून धर्मभेद करून, त्याच पद्धतीनं विकासाच्या नावाखाली मतं मागून कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाहीये. विविध क्षेत्रामध्ये जी काही भारताची पिछेहाट चाललेली आहे, आज डॉलर बघितला तर कुठल्या स्टेजला आहे रोजगारी, त्याच पद्धतीनं महागाई असेल, कष्टकरी सामान्य जनता या भारतीय जनता पक्षाच्या कारभाराला संपूर्णपणे कंटाळलेली आहे. आणि भारतीय जनतेनं अशा प्रकारचा या ठिकाणी आता मनामध्ये खुणबाट खुणगाठ बांधलेली आहे की इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला संपूर्ण देशातून काढून टाकायचंय आणि त्या ठिकाणी काँग्रेस आणि मित्र पक्षांचं म्हणजेच महाविकास आघाडीचं त्या ठिकाणी सरकार आणायचंय. आणि निश्चितपणे येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये दिल्लीमध्ये काँग्रेसचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा संकेत या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण जनतेनं दिलेला आहे. आणि निश्चितपणे या विजयासाठी मी काँग्रेसला शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीची एकजूट ठेवून आपण यांना यांच्या विचारांना गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा या ठिकाणी मत व्यक्त करून, विश्वास व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षाच्या वतीने हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आणि ह्या आनंद उत्सव साजरामध्ये सर्व शेतकरी असेल, सर्व कामगार असेल, सर्व कामातील लोक या आनंद उत्सवामध्ये साजरे साजरे करत आहेत. आणि हा आनंद उत्सव येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला काँग्रेस पक्ष आणि आ महाविकास आघाडी चांगल्या पद्धतीने निवडून आलेली दिसेल आणि भविष्यकाळात सरकार या तिन्ही पक्षाचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. मोदी सरकारला आता हे सगळं लोक कंटाळलेले आहेत. त्या पद्धतीने आता प्रथम कर्नाटकमध्ये आपल्याला प्रथम सुरुवात झालेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
आणि आज जो विजय मिळालेला आहे तो भविष्यात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील असाच अशा प्रकारचा विजय ही सर्व महाविकास आघाडी मिळवेल असा आम्हाला सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विश्वास व्यक्त करतो. आणि उद्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात देखील अशाच प्रकारे दणदणीत विजय मिळवून महाविकास आघाडीचे जो कोणी नेता ठरवल, सर्व नेते जे ठरवल तो मुख्यमंत्री महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा होईल एवढा विश्वास व्यक्त करतो आणि आजचा काँग्रेसच्या विजयाचं अभिनंदन करतो. जय थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground, Pimpri Chinchwad.